आता घ्या जवळ, पुन्हा घ्या नंतर.
रेणापूर या ठिकाणी जे ग्रामसेवकानं ग्रामपंचायतचा भ्रष्टाचार केलेला आहे, त्या संदर्भामध्ये तुम्ही 15 तारखेला आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे, त्या संदर्भामध्ये तुमचं मत काय म्हणते?
मी डॉक्टर कैलास गणपतराव कानिंदे, रेणापूर ग्रामपंचायत सदस्य आहे. मी गेल्या 2 वर्षापासून रेणापूर ग्रामपंचायतचा भोंगळा कारभार चालला आहे. मासिक सभा नाही, ग्रामसभा नाही, अंगणवाडीचा निधी गिळकृत केलेला आहे. लोकांना घरकुल देतो म्हणून घरकुलासाठी 10-10 हजार रुपये उकळलेले आहेत. बनावट सह्या करून निधी उकळलेला आहे, बनावट बिले आहेत. असा बऱ्याच प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. ग्रामसेवक विकास वामनराव भारती यांच्या नावाप्रमाणेच त्यांनी आपल्या खिशाचा विकास करून घेतला आहे. तसेच सरपंच लक्ष्मीबाई कानबा गोरेकर हे नावाप्रमाणेच लक्ष्मी ग्रामपंचायतची लक्ष्मी हे आपल्या घरात लक्ष्मी दिली आहे. यांच्यावर तात्काळ चौकशी करावी आणि फौजदारी गुन्हा दाखल करावा या मागणीचे पत्र शिव नांदेड यांना दिलेले आहे. तात्काळ चौकशी आणि फौजदारी गुन्हा दाखल नाही केल्यास
14 तारखे.
14 तारीख दिलेली आहे. 14 तारखेपर्यंत हे जर नाही झाल्यास 15 तारखेला आत्मदहन रेणापूर ग्रामपंचायत समोर करणार आहे.
रेणापूर ग्रामपंचायतचा कारभार हा अत्यंत भ्रष्टाचारी असून गेल्या 2-3 वर्षापासून ग्रामसभा गावात घेतलेली नाही, मासिक बैठक नाही आणि कुठलेही काम न करता बिले उचलून घेऊन कागदोपत्री कामे दाखवून बिले उचलून घेण्याचे काम ग्रामसेवक तथा सरपंच यांनी केलेले आहे. या कामाची चौकशी करण्याचे आदेश दिनांक 12 सप्टेंबर रोजी दिलेत, नाहीतर त्याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची.
1 कोटी रुपयाचा होणार नाही.